पावसानं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठीची सगळ्यात महत्त्वाची बाब, ज्या ज्या ठिकाणी अवकाळी पावसामुळे शेतीचं नुकसान झालंय
नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी अति महत्त्वाची बातमी. बातमी पूर्ण बघा व लाईक करा.
आहे त्या ठिकाणचे तातडीने पंचनामे करावे आणि शेतकऱ्यांना तातडीने मदत देण्याचे निर्देश दिलेले आहेत. हे सरकार शेतकऱ्यांचं आहे, बळीराजा.
तुमचे आले का पंचवीस हजार रुपये हेक्टरी ई पीक पाणी नोंदणी केली का? संपूर्ण या बातमीमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, सबस्क्राईब नक्की करा.
त्या त्या ठिकाणी तातडीनं पंचनामे करा असे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, यंदा पीक खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पावसाळी सरकार सरकारी अधिवेशनामध्ये खूपच पाऊस आला, त्यामुळे सरकारने हा निर्णय घेतला की सर्वांना सरसकट पैसे मिळतील. पैसे किती मिळतील काय बघणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये. जर तुम्ही ई पीक पाणी क्रॉप इन्शुरन्स ॲपवर नोंदणी करेल असेल तर तुम्हाला नक्की पैसे मिळणार. ई पीक पाणी क्रॉप इन्शुरन्स म्हणजे काय, म्हणजे तुम्हाला तुमच्या मोबाईलवरनं नोंदणी करावी लागते. जर तुम्ही केली नसेल तर ती तुम्हाला करायची, यामध्ये असं स्पष्ट लिहिलं आहे. जर तुम्हाला करता येत नसेल तर मी तुमची ई पीक पाणी व क्रॉप नोंदणी करून देईल. डिस्क्रिप्शनमध्ये आपला ग्रुप व व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्यावरती जाऊन जॉईन करा. मी तुमची ई पीक पाणी नोंदणी करून देईल. ते जर करेल असलं तरच तुमची याच्यामध्ये बघा हे जे पॉईंट दिसतं यामध्ये तुम्ही सहभागी होऊ शकता. म्हणजे सरकारला तेव्हाच कळेल की तुमच्या इथेही पाऊस झाला. हा नवीन ॲप आहे, याच्यातून तुम्हाला ही नोंदणी करावीच लागणार. जे नोंदणी कराल त्यालाच पैसे मिळणार. थोडं वाचून बघूया. तर तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवरती जाऊन तुमचं नाव आणि तुमचा नंबर पाठवायचा आहे, जेणेकरून मी तुम्हाला तुमची ई पीक पाणी व नोंदणी करून देईल. ती कशी करायची मी संपूर्ण करून देईल. त्यासाठी तुम्हाला म्हणजे या न हे जर तुम्ही केलं तर तुमच्या वावरामध्ये पाऊस झाला असं त्या नोंदणीमध्ये स्पष्ट होतं आणि तुम्हाला पैसे लवकर मिळते. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. सबस्क्राईब.